Hi guys, welcome to my new blog. मी तुमचा लाडाचा बाप्पा आणि हा बघा इथे प्रियंका बसली. आज आम्ही आज आम्ही म्हणजे मी कारखान्याला जायलोय. हे सगळे इथंच घरी बसणार आहेत. कपडे भरायचे आलोय बघा. काय काय कपडे भरायची?
कपडे भरायले तुमचे.
मग कपडे भरायचे चालू आहे. सगळं भरलंय का?
हम्म टावेल राहिली निळी टाकायची.
मग बरस एक घ्यायचा आहे. बरस आणि बरस आणि साबणी एक साबणी संतो साबणी घेतो, बरस एक घेतो.
बरस कोलगेट. हम्म हम्म
हम्म. लेकरं कुठं गेले तर? लेकरं बाहेर गेले तर? लेकरं इकडे गेले तर बाहेर गेले लेकरं. मित्रांनो बघा स्वयंपाक चालू आहे आता जाण्यासाठी, कारखान्यात जाण्यासाठी. बघा भाकरी किती झाल्यात का?
झाले असं नाही.
वीस एक भाकरी झाल्या आता. कुठल्या शेतकऱ्याकडनं सांग कापूस बघा.
बारकं गवतासारखं
आपल्याकडे शेती नाही काय नाही, कामाला जाऊन कापूस आणलेला आहे. पाठीमागच तवा तेव्हा कामाला गेलेलो होतो त्यावेळेस आणलेला आहे कापूस.
उपटा घेतलेला का?
उपटा घेतला होता ना, एवढा कापूस दहा पंधरा किलो असेल कापूस.
हा.
कसे आणल्या पेट्या बघा, हे दोन आणल्या इथं.
आम्हाला मारणार इथं आम्हाला
घाम आला म्हणून. हे बघा, हे बघा, हे पहिलं म्हणा ना, अर्धी ठुली ना अर्धी सांडण मधलं काय आहे? तेल फिल असलं तर सांडण कॅटली मध्ये.
पाय सांडन तेल भारी आहे का?
हा तेल नाही भारी, तू भारी आहेस.
पब्लिक,
माणसं भारी नाहीत का?
हम्म. चला ठेवा इथं लवकर.
हा का असं
आपल्याला ओळून घ्यावं लागणार असं.
सगळे हात करून टाक.
दर देवाने
टाकीत नाही मग टाकतो मी तर राहू दे.
आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा पब्लिक.
गॅस खायला पाहिजे माझ्यासारखा.
रे हातात बांधलेलं होतं म्हणून बघा, हातात उचल बरं.
बाहेरून घ्यायची.
तिथं एकदा टाकायला लावली.
इथं ठेवायची का अशी गाडी तुझी अशी
आडवी ठेवू ना आता, काय करायचं कुठं तरी ठेव बरं लाव हे इथं.
आडवी आडवी ठेवा अशी आडवी, नाही सरकत नाही अलीकडे पलीकडे. अडीच लावा मामा.
नाही राहू दे.
अहो नाही तसं मागं सरकत सरकत आहे ब्रेक मारला. तीन पुढे पुन्हा कार्य करत मी झोपड्या फुटल्यावर तिथं.
नाही हिला बांधावं लागतंय, बांधावं लागतंय तिला. निघलो तर बघा, हे बघा ट्रॅक्टर आणले इथं, दोन्ही बी ट्रॅक्टर, दोन्ही ट्रॅक्टरमध्ये आणले. इथं वाट लावायला ते, हे वाट लावायला तर आम्हाला.
मला
हे देवाने कुठं जायला देवाने आम्ही
कारखान्याला
मोठ्याने बोल ना.
कारखान्याला
ऊस तोडायला, ऊस
ऊस तोडायला.
रडायला लावा की तिला, रडाय रडायला लावा की रडायला लावा तिला, रडायला लावा.
तोडायला जायला. ते नाही रडत, ते काय रडत आहे, ही इकडे रडत आहे.
हो तात्या,
हा हो बघा हे. हम्म, बसलो तर बघा आमची फॅमिली तर सगळी.
हे आमच्या आत्या आहेत बघा.
हां.
हे आमच्या आत्या.
पुन्हा पुन्हा हे.
अं, इकडे ही आमची दिदी.
हां.
इकडे आमच्या त्या महाकन्या ताई.
हां.
इकडे आमच्या सीमाताई.
हां.
इकडं अण्णा, इकडं जकू आणि ती जावई आहेत बघा आमचे उभारलेले.
कुठे जावय?
दोघं ती बघा हाताच्या
हां, जावय हाताच्या कडे. हाय कर, हाय हाय हाय.
जावई आहेत ते आमचे.
<laughs> हा.
ते का म्हणायचं सांदार? ते कोणा दिसतंय?
हां, नाही पुन्हा दिसतंय. मित्रांनो, अं, गाव सोडून आलोत आम्ही पुढं आता एक पाच सहा किलोमीटर, म्हणजे आमचं शेजारचं गाव आहे, बाजार भरतोय त्या गावात. पण आलो, गाव सोडून आलो. नवीन भेटतो आता दुसऱ्या ब्लॉकमध्ये भेटतो. एक तर शक्यतो रनिंगचा व्हिडिओ टाकीन, नाहीतर मग तिथं पोहोचल्याच्या नंतर आता म्हणजे ऊस तोड्याचे कसे असते, म्हणजे व्यवस्था कशी असते, कसे कसं राहतात तिथं. ट्रॅक्टरचा ब्रेक कसं लागलं, मरणाचा अर्जंट लागलं फर्र, जे आता आवाज होता ते ट्रॅक्टरचा सगळा होता आवाज. हा फर्र करायला लागलाय. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता तक तो लाईक जर नसेल केले, आमचा व्हिडिओ कसा वाटला त्याने नक्कीच लाईक करा. तेव्हा का बसला इथे पिल्ल्या, पिल्ल्या झोपायला लागला आता, <laughs> झोपायला होता. चाल काय नाही, याला मांडीवर घेतो. ह्याची आई, अं, ते दुसरं ट्रॅक्टर दाखवेल तर तुम्हाला, ते दुसऱ्या ट्रॅक्टरमध्ये त्याची आई आहे. काय नाही, बाय बाय सर्वांना, बाय.